नमस्कार सर्वांना, आम्ही जाऊबाई या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर आज श्रावणातील पहिला सोमवार आहे. श्रावण सोमवाराच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर बघा, आजचं वातावरण असं खूप सारं ढगाळ झालेलं होतं आणि पाऊस येण्याची पण शक्यता आहे. आणि आम्ही हे कंपाऊंड करून घेतलेलं आहे. आता झालं आहे काम पूर्ण कंपाऊंडचं. तर याच्याभोवती आता मस्त सर्व कंपाऊंड झाले, त्यामुळे आता आम्ही झाडं वगैरे लावून देणार आहोत. ते तुम्हाला बघायला दाखवूच आम्ही झाडं वगैरे कसे लावणार आहेत.
प्रतीक्षाचे केस थोडे आता कर्ल झाले आहेत, त्यामुळे आता आम्ही स्ट्रेटनिंग करणार आहे टेम्पररी. तर बघा पुढे. आता प्रतीक्षाचे स्ट्रेटनिंग पूर्ण झाली आहे आणि आता काही स्प्लिटन्स आले तिच्या केसांना खाली, तर केस खूप खालीवर झाले होते, त्यामुळे मी स्ट्रेट असे कट करून घेतले थोडेसे. आता खूप सुंदर असे दिसत आहे तिचे केस, नाही तर असे खाली पूर्ण शेपटीसारखे झाले होते, पण आता एकदम छान झाले, स्मूथ आणि सिल्की झाले एकदम. तर आमचं असंच काहीतरी घरी चालू असतं. आता आम्ही मंदिरात जाणार आहे, महादेवाच्या मंदिरात आलो आता आम्ही. आता आमची पूजा चालू आहे आणि आज इतकी सुंदर आणि एकदम शांत अशी पूजा झाली. मंदिरात जास्त गर्दी पण नव्हती, त्यामुळे खूप प्रसन्न वाटतंय आज. आणि त्याचबरोबर आज आम्ही तो नागपंचमीच्यामुळे आम्ही फेर धरणार आहोत. तर तुम्हाला पुढे बघायला मिळेलच की आज आम्ही किती मजा मस्ती केली इथे. तुम्हाला ब शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, स्किप न करता.
दसरा आला बाई, अगया दसऱ्याचा ग, अगया दसऱ्याचा ग सोनं, अगया दसऱ्याचा ग सोनं, दिवाळीने केलं येण साधने बाई, अगया दिवाळीचा दिवा, अगया दिवाळीचा दिवा, अगया दिवाळीचा दिवा, अगया काही नाचायचं. घेती धावा साजने बाई, सटीच ग कांद वांग, सटीच ग कांद वांग, वामन संक्रांत सांग साजने बाई, संक्रांतीची सुगड, अगया संक्रांतीची सुगड, अगया संक्रांतीची सुगड, अगया संक्रांतीची सुगड, बाई आली दुगड साजने बाई. ये तू तू म्हण सासू माझी.
मामी, तुम्ही मला पकडणार आहेत ना म्हणजे?
हा, पकडायचं पकडायचं, पकडीन तुला. नुसतं मागं जायचं नाही, वर हात करा.
पुढे जायचं, पकडायचं नाही.
हा, जा तू आता निघून, ये तू आता.
माझी सून कुठे गेली ग बाई?
बाई गाडग भर दही खाऊन गेली.
बाई बाई सून चोरटी ग बाई, कुठे गेली ग बाई?
गाडगावर दही खाऊन गेली.
बाई सून कुठे गेली ग?
कुठं पाहू बाई, दिवा कुठं? तू म्हण दिवा गावसायचंच नाही, गावसायचंच नाही.
माझी सून
इकडे इकडे.
माझ्या सून कुठं पाहू बाई, दिवा कुठं लावू? सून कुठं पाहू म्हणा, सून कुठं पाहू?
बाई, सून कुठे पाहू ग मी? दही खाऊन गेली, दही खाऊन गेली. अगं थांब, सापडली, सापडली. अगं थांब गं.
तर असा होता हा आजचा आमचा पूर्ण सोमवारचा दिवस आणि फेर वगैरे धरलेला. तर आमचा ब्लॉग हा कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि उद्याचा ब्लॉग नक्की बघा, तो याच्यापेक्षा छान असणार आहे, कारण पंचमीच्या दिवशी सर्वजण आवरून डान्स वगैरे करणार आहोत.
हळू जाताना धरा जाताना.
तर मग तोपर्यंत बाय बाय.